परभणीत जो हिंसाचार झाला त्याचे पडसाद महाराष्ट्रातच नाही तर देशभरात पसरले. विशेष म्हणजे या सगळ्यात सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा कोठडीत मृत्यू झाल्यानंतर हे प्रकरण जास्त चिघळलं. म्हणजे इतकं की राजकारणातले महत्त्वाचे नेते परभणीकडे वळायला लागलेत. नुकतेच शरद पवार देखील इथं भेट देऊन गेले आणि आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi हेही परभणीत दाखल झालेत. अर्थात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची भेट घेणं हा त्यांचा उद्देश असला तरी यात राजकीय संधी साधू नीती असल्याचं देखील बोललं जात आहे. खरं तर इथं येणारे सगळेच नेते आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे, पण याचा खरा फायदा जो आहे तो कोणाला होणार किंवा हे जे वातावरण आहे ते पेटत ठेवलं तर त्याचा फायदा कोणाला होणार हा प्रश्न अनेक ठिकाणी चर्चेत असल्याचं दिसतंय. याच अनुषंगानं स्थानिक पातळीवरचं राजकारण, सत्ताधारी आणि विरोधकांचं नरेटिव्ह, जातीय गणित आणि एकंदरीतच एकूण स्थितीचा आढावा घेऊन नेमका कोणाला याचा फायदा होणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करण्याचा प्रयत्न करूया. आता परभणीचं एकंदरीत राजकारण समजून घेण्या अगोदर आपल्याला इथली जातीय समीकरणाची स्थिती समजून घ्यावी लागते. आता इथं जवळपास 13% दलित समाजाची वोट बँक असल्याचं बोललं जातं. त्यानंतर आदिवासी समुदायाचा विचार केला तर इथं आदिवासी समुदायाची संख्या जी आहे ती कमी आपल्याला पाहायला मिळते. त्यांचा मतदानाचा जो काही हिस्सा आहे, मतदानाची एकूण टक्केवारीमध्ये त्यांचा जो काही हिस्सा आहे तो जवळपास 1.5% असल्याचं दिसतंय. पण आता या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची भूमिका मात्र महत्त्वपूर्ण असल्याचं बोललं जातं. याचं कारण म्हणजे त्यांचा मतदानाचा जर हिस्सा आपण जर पाहिला तर जवळपास 25% इतका मुस्लिम मतदारांचा हिस्सा आपल्याला पाहायला मिळतो. आता यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या शहरी आणि ग्रामीण मतदारांची तुलना जर आपण केली तर इथं जवळपास 74% शहरी तर 26% ग्रामीण मतदार असल्याचं दिसतं. आता याचाच अर्थ काय तर दलित आणि मुस्लिम समाज इथे अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर ठरतो, जो निवडणुकीची दिशाही बदलू शकतो असे बोललं जातं. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे या जिल्ह्याच्या उत्तरेला हिंगोली जिल्ह्याची सीमा आहे, पूर्वेला नांदेड जिल्हा आहे, दक्षिणेकडे लातूर आणि पश्चिम बाजूचा विचार केला तर बीड आणि जालना हे महत्त्वाचे जिल्हे पाहायला मिळतात. आता त्यांच्या इथल्या राजकारणावर नेमका कसा प्रभाव पडतो ते आपण पुढे पाहूच, पण त्याआधी इथलं जे काही स्थानिक राजकारण आहे आणि स्थानिक राजकारण आणि इथले जे काही नेते आहेत त्याबद्दल चर्चा केली तर आपल्याला काही गोष्टी क्लिअर होतात. म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये जेव्हा आपण स्थानिक पातळीवरचं राजकारण जेव्हा पाहतो तेव्हा पहिलं नाव येतं ते म्हणजे संजय जाधव अर्थात बंडू जाधव यांचं. आता बंडू जाधव जे आहेत म्हणजे बंडू जाधव, शिवसेना आणि परभणी हे त्रिसूत्रीय गणित आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचा होल्ड परभणीवर कायम ठेवण्याच्या अनुषंगानं बंडू जाधव यांची जी काही भूमिका आहे ती या मतदारसंघात पाहायला मिळते. ती भूमिका एक वेगळ्या अँगलनेही पाहिली जाऊ शकते, कारण परभणीचे आमदार राहुल पाटील हेही ठाकरे गटाचेच असल्यामुळं विद्यमान खासदार आणि आमदार यांना मर्यादित राहूनच इथली भूमिका घ्यावी लागते या प्रकरणाशी निगडीत. म्हणजेच राहुल पाटील असतील किंवा बंडू जाधव असतील, हे दोघेही निवडून आले नसते तर कदाचित या प्रकरणाकडे त्यांनी वेगळ्या अँगलनं पाहिलं असतं. पण आता ही दोघे इथले विद्यमान खासदार आणि आमदार असल्यामुळे इथली परिस्थिती हाताळताना त्यांना अनेक अडचणी येत असल्याचंही बोललं जाते. अर्थात पण याचा जर दुसरा फॅक्टर लक्षात घेतला, दुसरा दृष्टिकोन लक्षात घेतला तर एक महत्त्वाचं नाव पुढे येतं ते म्हणजे आनंद भरोसे. अर्थात आनंद भरोसे हे परभणी विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाकडून उमेदवार होते. अर्थात पराभूत झालेले असले तरी त्यांच्याकडे एक राजकीय मोठा स्पेस असल्याचं बोललं जातंय, कारण रासपाच्या जे काही चाकोर आहेत, मनसेचे श्रीनिवास लाहोटी असतील किंवा मग MIMचे इम्तियाज खान असतील, ह्या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर यांच्याकडे ही राजकीय स्पेस आजच्या घडीला तरी तिथे स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळतंय किंवा तशी चर्चा आपल्याला ऐकू येते. त्यानंतर जर आपण लोकसभेची गणितं जर पाहिली तर त्या गणितानुसार बंडू जाधव आणि महादेव जानकर यांच्यामध्ये जी काही स्पेस आहे, स्पेसचं जे काही राजकारण आहे, आत्ताच्या घडीला महादेव जानकर यांची मोठी स्पेस आपल्याला पाहायला मिळते. अर्थात जिल्ह्यातले जे काही प्रभावी नेते आहेत त्यामध्ये राजेश विटेकर असतील किंवा मग मेघना बोर्डीकर आहेत, विजय भांबळे आहेत, दुर्राणी आहेत, सुरेश वरपुडकर आहेत, रत्नाकर कुट्टे अशी काही नावं आपल्याला पाहता येतील. या सगळ्यांचे जर आपापली जर राजकीय स्वार्थ साधण्याचे वेगवेगळी गणितं जर पाहिली म्हणजे वेगवेगळे डाव असल्याचंही याच्या पाठीमागं बोललं जातं आहे. त्यानंतर पक्षीय बाबींचा जर विचार केला तर वंचितनं हा मुद्दा ग्राउंड पातळीवर लावून धरला आहे, सोबतच राज्य पातळीवर देखील हा मुद्दा त्यांनी मोठ्या प्रमाणात लावून धरला आहे. एकूणच हिंसाचारात जी काही गणित आपण पाहतोय म्हणजे दलित गणित असल्यामुळं वंचित प्रभावी ठरताना दिसतंय किंवा तसं बोललं जातंय. सत्तेत सहभागी असलेल्या पक्षांचे नेते देखील इथं भेट देत असले तरी यांचा जो काही थेट राजकीय फायदा जो आपण बोलतोय किंवा ही जी परिस्थिती जर अशीच राहिली तर इथं नेमका कोणाला फायदा होईल हे जे आपण चर्चा करतोय यामध्ये सध्या तरी वंचितचं मोठं प्राबल्य आपल्याला दिसतंय किंवा वंचितला मोठा फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय. दुसरीकडे जर आपण पाहिलं काँग्रेसचाही एक वेगळा तिथे एक सेटबॅक पाहू शकतो किंवा एक वेगळं गणित तिथं पाहिलं जाऊ शकतं. त्यामुळेच Rahul Gandhi इथं भेट देण्यासाठी येत आहेत असं बोललं जातंय किंवा Rahul Gandhi इथं त्या पद्धतीनं त्या अनुषंगानं डाव टाकताय असंही बोललं जातंय आणि हा डाव प्रभावी देखील ठरू शकतो अशी चर्चा आहे, कारण दलित आणि मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणात काँग्रेसकडे वळतोय असं जे आपण समीकरण पाहिलं लोकसभेला, ते समीकरण पुन्हा एकदा सेट करण्यासाठी ही खेळी खेळली जाते का अशी चर्चा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2-3 दिवसा अगोदर संसदेत ज्या घटना घडल्या त्यामुळे बहुसंख्य दलित समाज नाराज असल्याचं दिसतंय. आता यामुळे Rahul Gandhi यांनी जी काही भूमिका घेतली होती संसदेमध्ये तीच भूमिका पुढे कंटिन्यू करण्यासाठी किंवा ते एक वातावरण तसंच कायम ठेवण्यासाठी देखील ही भेट असू शकते असंही बोलणारा एक गट आहे. अर्थात आता हा परभणीचा जो काही दौरा आहे तो प्रभावी ठरू शकतो ही अशी जी काही चर्चा आहे ती खरोखरच खरी ठरू शकते का, किंवा हा जो दौरा आहे राहुल गांधींचा तो प्रभावी ठरू शकतो का, आणि मुळात राहुल गांधींचं परभणीत येणं, सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या परिवाराची भेट घेणं नक्कीच निर्णायक ठरू शकतं अशी जी काही चर्चा आहे ती जर आपण पाहिली तर एकंदरीत फॅक्ट जर तपासली तर ती चर्चा खरी ठरू शकते किंवा त्याचा प्रभाव पडू शकतो असे बोललं जातं. पण आता खरोखरच आपण जे मुद्दे पाहिले, स्थानिक पातळीवरचं राजकारण, स्थानिक पातळीवरचे नेते आणि त्यांच्या जे काही राजकारण आहे त्याबद्दलच्या चर्चा या सगळ्या खऱ्या ठरू शकतात का किंवा प्रभावी ठरू शकतात का, आणि मुळात काँग्रेस असेल, वंचित असेल, या दोघांचाही इम्पॅक्ट इथे फायदेशीर ठरू शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.